राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा येवल्यातील संपर्क कार्यालय येथे फटाके फोडून जल्लोष. 6 फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्ह व पक्षाबाबत निर्णय घेत अजित पवार राष्ट्रवादी गटाला चिन्ह व पक्ष बहाल केल्यामुळे शरद पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. हे वृत्त प्रसार माध्यमांवर झळकताच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या येवल्यातील संपर्क कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस व भुजबळ समर्थकांनी एकत्र येऊन फटाके फोडून जल्लोष साजरा केला. याप्रसंगी भूषण लागवे, महेश गादेकर, विशाल परदेशी, विकी बिवाल, गोटू मांजरे, सुमित थोरात, बापू जगदाळे, राकेश कुंभारे, आदित्य कानडे, दीपक पवार. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आयोगाने आज दिलेल्या निकालाचा आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना सर्वतोपरी आनंद आहे. आज निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे, त्या निकालामुळे अजितदादा पवार गट, भुजबळ साहेब गट सर्वांना आनंद झाला आहे. त्यातून सर्व पदाधिकारी, सर्व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नेते यांना खूप आनंद होऊन आम्ही जल्लोष साजरा करत आहोत.